ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सांगलीत वांग्याच्या शेतीत आढळला दुर्मिळ जातीचा कीटक. सांगली जिल्ह्यातील भगवान देवकर यांच्या वांग्याच्या शेतीत दुर्मिळ जातीचा कीटक आढळला आहे. हा कीटक पतंगाच्या आकाराचा दिसत आहे, मात्र याचे परिणाम दुष्परिणाम दिसून येत नाहीत.
या कीटकाची गुगलवर माहिती सर्च केली असता असे समोर येते की चित्रातील कीटक हा ओलेंडर हॉक मॉथ आहे. हा एक प्रकारचा पतंग आहे, फुलपाखरू नाही. जात डॅफिन्स नेरी. याला ऑलिंडर हॉक मॉथ किंवा आर्मी ग्रीन माथ असंही म्हणतात. हा एक पतंग आहे ज्याचे पंख सुमारे तीन इंच लांब असतात. हे सहसा संध्याकाळच्या वेळी सक्रिय असतात आणि फुलांमधून अमृत शोषून घेताना हमिंग बाईसारखे दिसू शकतात. या पतंगाची अळी ओलिंडरच्या झाडांची पाने खाते, जी एक विषारी वनस्पती आहे, परंतु या अळ्या त्यावर रोगप्रतिकारक असतात, अशी माहिती सध्या नेटवरून समोर येते. याबाबत शंका कुशंका व्यक्त होत आहेत.